भल्या भल्या अभिनेत्यालाही मागे सारेल असा सादरीकरणाचा उत्कृष्ट नमुना सादर केला बारामतीच्या ज्येष्ठ वकिलांनी. वकील संघटनेच्या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं बारामतीमध्ये वकिलांनी आपले इतर वेळी असलेले कला गुणकौशल्य सादर केली. यामध्येच वकिलांच्या एका पथकानं सादर केलेलं हे जागरण गोंधळाचं अप्रतिम सादरीकरण.
आई राजा राजा उद बोला, आई राजा राजा उद बोला, आई राजा राजा उद बोला.
अहो, ह्या मुरळ्यांना आपण नाचायला सांगितलं, पण आता ह्यांच्या अंगात वारं घुमतंय.
घुमतंय.
आता कुठला देवाला म्हणायचं?
विचारायला लागेल त्यांना.
लय मोठी कोडी पडले तर लय बोले झाडाला इथं आणि इथं बघा, आता मुरळीच्या अंगात आलंय.
पडल्या तर आलंय. आलंय.
आणि आता ते आपले प्रश्न पडल्यात.
पडल्यात.
आता त्यांना देवाला आपला प्रश्न विचारला पाहिजे.
विचारूया.
देवा देवा, रोगराई लई वाढली, लोक मरायला लागली, करोना गेला आणि जेबीएस आला. काय करायचं सामान्य माणसांनी? अरे भक्ता, स्वच्छ भारत अभियानात भाग घे, परिसर स्वच्छ ठेव, पाणी उकळून पी, तुझं कल्याण होईल भक्ता. कुठला रोग यायचा नाही जवळ. चल बचाव.
बजा.
आई राजा राजा उद बोला, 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 आई राजा राजा उद बोला.
दुसरं झाडले तरस करून घ्यायला लागले, दुसरं झाडले तरस करून घ्यायला लागले.
विचारा विचारा.
देवा, काय सांगू तुम्हाला, एक तर काम ना आणि काम आलं तर जामीन मंजूर व्हायना, आणि जामीन मंजूर झाला तर लोक पैसे द्यायना. कसं करायची वकिली? सांग देवा सांग.
वाटतं तेवढं सोपं नाही, लय वाईट घडलंय, काहीतरी चुकलंय. फक्त बाबा तुम्हीच सांगा. कोकरे सर काहीतरी लागतंय देवाला.
बोला देवा.
होईल सगळं, सगळं होईल, पण काही जणांचं चुकतंय, काही वकिलांना चुकतंय. सगळ्या वकिलांनी लपडी आणि चपटी केली तर सगळं ठीक होईल. बजाव.
आई राजा राजा उद बोला, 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 आई राजा राजा उद बोला.
देवा, माझा एक महत्वाचा प्रश्न आहे. देवा, माझा लय महत्वाचा प्रश्न. देवा, माझा लय महत्वाचा प्रश्न आहे, मार्ग सांगा मला देवा.
हा हा.
उन्हाळा गेला, पावसाळा गेला, हिवाळा गेला, पण लग्न काय व्हायना मॅडम.
हा हा.
देवा, काय तर उपाय सुचवा देवा.
हॅलो,
देवा उपाय सांगा, उपाय लवकर सांगा.
अरे भक्ता, लफडी करायचं बंद कर, चांगलं बघ, चपटी घ्यायची बंद कर, फोनवर बोलायचं बंद कर, मेसेज करतो इन्स्टाला ते बी बंद कर.
हॅलो.
लगीन होईल, सगळं चांगलं होईल भक्ता तुझं. चल बजा.
आई राजा राजा उद बोला, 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 आई राजा राजा उद बोला.
विचारा प्रश्न, विचारा देवाला.
दुधाला भाव नाही, पिकाला भाव नाही, पेरलं तर उगवत नाही आणि पिकलं तर विकत नाही. काय करू देवा?
होईल, चांगलं होईल. शेतकऱ्याचं सरकार आलंय, सरकार शेतकऱ्याचं आहे आणि शेतकरी पण मला विसरलाय. देवा देवा सगळं चांगलं, फक्त काय करा, शेतकऱ्याला एकच मत आहे माझं, तुम्ही प्रामाणिक कष्ट करा.